नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. दोन हजार चौतीस पर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच राहतील या वक्तव्याने आता महायुतीमध्ये मोठा वाद पेटलेला आहे. नेमकं काय आहे बातमी हे सविस्तर जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबायला विसरू नका. महायुती सरकार गेल्या पाच वर्षापासून काम करत असताना आता या ठिकाणी महायुती सरकारमध्ये मोठी वादाची ठिणगी पेटलेली पाहायला मिळते. दोन हजार चौतीस पर्यंत फडणवीसच मुख्यमंत्री राहणार असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून करण्यात आल्यानंतर आता अजित पवार गट आणि शिंदे गट दोन्ही नाराज झालेले पाहायला मिळते. गेले काही दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात विविध घडामोडी घडत असताना त्यात आता मुख्यमंत्री पदावरून महायुती पुन्हा एकदा चर्चा महायुतीत पुन्हा एकदा चर्चा सुरू झाल्याच आहेत. दोन हजार चौतीस पर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहणार असं वक्तव्य या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं असताना त्यावरतून आता राजकीय वादांगण होण्याची शक्यता निर्माण झाली. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की दोन हजार चौदा पर्यंत हेच मुख्यमंत्री असतील असे या ठिकाणी वक्तव्य केल्यानंतर दोन्ही गट महायुतीमध्ये नाराज झालेले पाहायला मिळते. त्यामुळे आता दोन्ही गट एकमेकांवरती जोरदार टीका करताना पाहायला मिळतात. तर एकीकडे एकनाथ शिंदे यांच्याच गटातील काही मंत्री व आमदार या ठिकाणी महायुती सरकार वरती जोरदार टीका करताना पाहायला मिळते. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये सध्या मोठा भूकंप होण्याची शक्यता आता या ठिकाणी वर्तवली जात आहे. एकीकडे महायुतीमधील काही आमदार या ठिकाणी महायुतीला सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा देखील सध्या आपल्याला पाहायला मिळते. तर दुसरीकडे अजित पवार गट देखील या ठिकाणी नाराज झालेलं पाहायला मिळते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना माध्यमांशी विषय विचारताना विचारता असतानाच त्या ठिकाणी एकनाथ शिंदे हात जोडत नमस्कार केला आणि त्या ठिकाणी शुभेच्छा देखील दिल्या. अशा शब्दात प्रतिक्रिया देत असताना शिवसेने नेते रामदास कदम यांनी दोन हजार चौतीस कशाला, दोन हजार ऐंशी पर्यंत मुख्यमंत्री राहू द्या असा चिमटा देखील या ठिकाणी काढल्याचा पाहायला मिळतो. त्यामुळे सध्या या ठिकाणी वातावरण तापलेलं आहे आणि त्यातच आमच्या कोणी भांडण लावायचा प्रयत्न करत असेल तर तो यशस्वी होणार नाही असे देखील ते म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, शिंदे गट या ठिकाणी महायुतीतून बाहेर पडणार पडू शकतो का? आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.